तर भावांनो नमस्कार, जय शिवराय आणि जय श्रीराम. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके भाऊचे युट्यूब चॅनल एडिटिंग गुरुवर. भावांनो, उद्या आहे रामनवमी, तर त्याच निमित्ताने या वर्षीचे अजून एक ट्युटोरियल खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला रामनवमी निमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर याआधी सुद्धा आपल्या चॅनलवर रामनवमी बॅनर डिझाईनवर बरेच असे ट्युटोरियल आलेले. मागच्या वर्षी पाच पी एल पी फाईल सुद्धा टाकल्या होत्या, ते सुद्धा ट्युटोरियल अजून सुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. भावांनो, आजचे ट्युटोरियल ज्या डिझाईनवर आपले असणार आहे ती डिझाईन स्क्रीनवर आणि थंबनेलवर तुम्हाला दिसते, बघू शकताय. नेहमीप्रमाणे एकदम कडक अशी डिझाईन इथे आपण क्रिएट केलेली आहे. त्याचबरोबर या डिझाईनमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आपला सिंगल फोटो आहे त्याच्या मागे बघू शकताय एक सर्क्युलर पॅटर्न आपण ऍड केलेला आहे आणि तोच पॅटर्न श्रीराम यांची जी मूर्ती आहे त्यामागे सुद्धा आपण ऍड केलेला आहे. तर भावांनो, हे सगळं मटेरियल या डिझाईनसाठी लागणारे मटेरियल तुम्हाला पी एन जी मध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे, सगळं सेट करून दिलेलं आहे. त्याची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्यावर क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण भावांनो, झिप फाईलला पासवर्ड अटॅच आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये पुढे तीन स्टेपमध्ये दिलेला आहे. ज्यांना कोणाला झिप लिंक ओपन करता येत नसेल त्यावर सुद्धा आपण एक ट्युटोरियल केलंय, ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याची लिंक सुद्धा मटेरियल लिंकच्या खाली तुम्हाला भेटून जाईल. भावांनो, पुढे ट्युटोरियल सुरुवात करण्याआधी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता आजच्या व्हिडिओला इथे आपण आता स्टार्ट करूया. तर भावांनो, नेहमीप्रमाणे फोटोशॉपमध्येच ही डिझाईन मी क्रिएट करणार आहे. तुम्ही मोबाईलमध्ये कुठल्याही ॲप्लिकेशनमध्ये ही डिझाईन यूज करू शकताय आणि या डिझाईनची महत्त्वाची खास गोष्ट आहे की या डिझाईनमध्ये तुम्हाला कुठलाही ओव्हरले इफेक्ट हा द्यायचा नाही. सगळे जे ओव्हरले इफेक्ट आहे हे तुम्ही ॲज it is तुमच्या डिझाईनमध्ये ॲड करू शकताय, कारण पी एन जी जे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे ते ऑलरेडी ओव्हरले इफेक्ट अप्लाय करून प्रोव्हाइड केलेलं आहे. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल असणार आहे हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. फाईल मी तुम्हाला दाखवून देतो. रामनवमी दोन हजार पंचवीस हॅशटॅग टू असं या फाईलचं नाव आहे. या फाईलमध्ये सर्व पी एन जीज तुम्हाला सेपरेटली भेटून जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं, सिंगल फोटोच्या मागे हा एक सर्क्युलर पॅटर्न आपण ॲड केलेला आहे. याला तुम्ही बघू शकताय, बॅकग्राऊंडचा कलर आहे जो ओव्हरले इफेक्ट मारून मी अप्लाय केलेला आहे. त्याचबरोबर हा सर्क्युलर पॅटर्न बघू शकताय, त्याच्यावरती अजून एक सर्क्युलर आहे आणि त्याच्यावरती एक raise P N G. Okay, हा पॅटर्न क्रिएट करायला खूप मेहनत लागलेली आहे. माझाच पॅटर्न आहे, हा पॅटर्न कुठेही तुम्हाला इतरत्र बघायला भेटणार नाही. ओके, तर आता आपण डिझाईनला स्टार्ट करूयात. डिझाईन स्टार्ट करण्याआधी तिचा सर्वात बेस असतो तो आपला कॅनव्हासचा. नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगत असतो, फाईलवर क्लिक करा, न्यूवर क्लिक करा, स्क्वेअर साईजची डिझाईन आहे आणि जी आपली रेग्युलर साईज आहे पाच बाय पाच, त्याच साईजमध्ये ही डिझाईन आपण क्रिएट करणार आहे. ओके, सिम्पल ओकेवर क्लिक करायचं. मोबाईलमध्ये डिझाईन क्रिएट करत असाल तर कुठल्याही साईजचं स्क्वेअर कॅनव्हास तुम्ही क्रिएट करू शकता. केल्यानंतर फाईल तुम्हाला डाउनलोड करून तीन स्टेप पासवर्ड टाकून ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर याच साईजमध्ये मी तुम्हाला मटेरियल दिलंय, त्यामुळे एका साईडला फाईल ओपन करून ठेवायची. मोबाईलमध्ये असाल तर मोबाईलमध्ये ओपनचं ऑप्शन असतं, त्यावर क्लिक करून वन बाय वन मटेरियल तुम्हाला ॲड करायचं आहे. इथे सुद्धा वन बाय वन मी ॲड करणार आहे. ओके, सर्वात आधी आता आपण बॅकग्राऊंड घेऊयात. बॅकग्राऊंडला सिम्पल मी ड्रॅग अँड ड्रॉप करणार, ऑटोमॅटिकली आपल्या कॅनव्हासला ते इथे फिट होणार. सिम्पल ओके करतो. आता बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकताय वरती लाईट पिंक आहे आणि खाली लेफ्ट कॉर्नरला एक डार्क पिंक असा शेड या बॅकग्राऊंडमध्ये दिसतोय. त्याचबरोबर हे बोके इफेक्ट जो त्याला मी मोशन इफेक्ट अप्लाय केलेला आहे, मोशन ब्लर, ओके, त्यामुळे बोके इफेक्ट सुद्धा तुम्हाला बघायला भेटतोय. त्याचबरोबर मागे मंदिराची थीम सुद्धा, टेम्पल थीम सुद्धा तुम्हाला इथे दिसते. हे केल्यानंतर आता सिंपल हा जो सर्क्युलर पॅटर्न आहे, डिझाईन आहे, मंडला डिझाईन, ही इथे तुम्हाला ऍड करून घ्यायची आहे. ओके, आता इथे बघू शकताय ही पहिली गोष्ट तर ही पीएनजी व्हाईट कलरमध्ये होती, त्याला मी ओव्हरले इफेक्ट अप्लाय केला. त्या ओव्हरले इफेक्टमध्ये कट करून तरच ही पीएनजी मी तुम्हाला प्रोव्हाइड केली, कारण माझ्या मागच्या डिझाईनमध्ये जी रेज पीएनजी मी दिली होती बऱ्याच मोबाईल युजरला ते ओव्हरले करता आलं नाही, स्क्रीन करता आलं नाही, त्यामुळे डार्क इफेक्ट तिथे क्रिएट झाला होता. पण यावेळेस मी खबरदारीने डायरेक्टली ओव्हरले इफेक्ट अप्लाय करून ती पीएनजी तुम्हाला अप्लाय केलेली किंवा प्रोव्हाइड केलेली. ओके, त्यानंतर परत एक सर्क्युलर पॅटर्न जो आहे तो इथे ऍड करून घ्यायचा आहे. सिम्पल ड्रॅग अँड ड्रॉप करा, ऑटोमॅटिकली आपल्या लोकेशनवर ते सेट होणार आहे. ही जी आपली मंडला पीएनजी त्याच्या परफेक्ट सेंटरला तो सर्क्युलर पॅटर्न इथे ऍड झालेला आहे. त्यानंतर आपला मेन पिक्चर प्रभू श्री रामांचा तो सुद्धा इथे तुम्हाला ऍड करून घ्यायचा आहे. हा सुद्धा जर तुम्ही बघितला परफेक्ट सेंटरला प्रॉपर अलाइनमेंट घेऊन हे इथे मी ऍड केलेले आहे. पण जर तुम्ही बघितलं तर इथे हा जो सर्कल आहे याची बॉर्डर इथे दिसते, तर याला आपल्याला कट करायची आहे. कट करण्यासाठी काय करायचं, सर्क्युलरवर यायचं, लेअर मास्क करायचं, कंट्रोल दाबून रामाची पीएनजी सिलेक्ट करायची आणि सिंपल बॅक स्पेस द्यायचा. आता ही बॉर्डर बघा इथून रिमूव्ह होणार आहे. ओके, रिमूव्ह झाली म्हणजे जी बॉर्डर आहे ती इथे विजिबल नाही आहे, एकदम परफेक्ट कट इथे झालेली. आणि जर मी रामाची पीएनजी हाईड केली तर प्रभू श्री रामांचा जो फोटो आहे, जी पीएनजी आहे त्या शेपमध्ये ही सर्क्युलर पीएनजी इथे कट झाली. ओके, एवढं तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण स्लोगन ऍड करूयात. स्लोगन सुद्धा परफेक्ट एडिट करून मी दिलेलं आहे, ज्यावरती धनुष्य आहे बघू शकताय. ओके, धनुष्य सुद्धा तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपलं जे मेन टेक्स्ट असणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथे अशा प्रकारे ऍड करून घ्यायचं आहे. पहिल्याला ओके करा. ओके केल्यानंतर परत मेन टेक्स्ट घ्या. मेन टेक्स्ट घेतल्यानंतर simple drag and drop, automatically ती पीएनजी इथे ऍड होणार आहे. ओके, आता बघ मेन टेक्स्ट ऍड केल्यानंतर आपल्याला शुभेच्छा टेक्स्ट ऍड करून घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा फाईलमध्ये जायचं, ड्रॅग अँड ड्रॉप करायचं, तो ऑटोमॅटिकली ऍड केल्यानंतर आपलं जे मेन टेक्स्ट आहे त्याच्याखाली प्रॉपरली सेंटर अलाइन ते शुभेच्छा टेक्स्ट इथे ऍड होणार आहे. आता भावांनो ही झाली तुमची बेस्ट डिझाईन, ज्यामध्ये तुमची मेन थीम सुद्धा आली आणि मेन टेक्स्ट वगैरे सगळं येऊन गेलं. आता याला एक्स्ट्रा लुक्स प्रोव्हाइड करण्यासाठी आपण वरती तोरण आणि खाली गोल्डन बॉर्डर इथे आपण ऍड करणार आहे. तर ते ऍड करण्याआधी सर्वात आधी डेट पीएनजी आपली राहिली आहे सहा एप्रिलची, ती इथे आपण ऍड करून घेणार. ती लेफ्ट कॉर्नरला वरती असणार आहे, तुम्हाला ऍड करायची करू शकता, मॅन्डेटरी नाही आहे, नाही केलं तरी चालणार आहे. ओके, आता जे मी तुम्हाला बोललो एक्स्ट्रा लुकसाठी तोरण आपण ऍड करणार, ते तोरण ड्रॅग अँड ड्रॉप करा, टॉप कॉर्नरला ते तिथे ऍड होणार आहे. पुन्हा एकदा फाईलवर जा, खाली गोल्डन बॉर्डर जी आपण ऍड करणार होतो ती सुद्धा ड्रॅग अँड ड्रॉप करा. बघा आता फक्त दोनच इमेज ऍड केल्यानंतर किती परफेक्टली एक्स्ट्रा लुक्स आपल्या डिझाईनला आलेले आहे. एक म्हणजे वरती ग्रीन कलरचं तोरण आणि खाली गोल्डन कलरची बॉर्डर. आता भावांनो ही झाली तुमची डिझाईन. आता यामध्ये तुम्ही ग्रुप फोटो, सिंगल फोटो, तुम्हाला जी डिझाईन पाहिजे ती तुम्ही क्रिएट करू शकताय. ग्रुप फोटो म्हटलं चार पाच फोटो तुम्ही ऍड करू शकताय. सिंगल फोटो म्हटलं तर ते सुद्धा तुम्हाला ऍड करता येणार आहे. सिंगल फोटो ऍड करण्यासाठी जो मॉडेलचा फोटो असणार आहे तो ड्रॅग अँड ड्रॉप करता. ओके, इथे मी ड्रॅग अँड ड्रॉप केलंय, पण तुम्हाला मॅन्युअली तिथे ऍड करून घ्यायचंय. फक्त तो जो फोटो आहे हा गोल्डन बॉर्डरच्या वरती न ठेवता तुम्हाला गोल्डन बॉर्डरच्या खाली न्यायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट लुक तुमच्या डिझाईनला येऊन जाईल. ओके, आता एवढं केल्यानंतर एक शेवटची स्टेप, ते म्हणजे तुमचं शुभेच्छुक नाव. ओके, शुभेच्छुक नाव तुम्हाला ऍड करून घ्यायचं आहे. मी इथे ऍड करतोय, तुम्हाला मॅन्युअली एडिट करून क्रिएट करून ओके ते इथे ऍड करून घ्यायचं आहे. आता भावांनो तुम्ही बघू शकताय फायनल डिझाईन इथे आपली झालेली आहे. डिझाईनमध्ये आपण सर्व मेन टेक्स्ट जे मेन कंटेंट होतं ते सगळं आपण ऍड केलेलं आहे. एक्स्ट्रा लुकसाठी अजून तुम्ही फ्लॅग ऍड करू शकताय. ओके, श्रीराम जन्मोत्सव सोहळा ही जी कॅलिग्राफी आहे ही तुम्ही ऍड करू शकताय माझ्या टेक्स्टच्या जागी, किंवा येल्लोच्या जागी तुम्ही व्हाईट टेक्स्ट ऍड करू शकताय. वेगवेगळे चेंजेस तुम्ही करू शकताय. बरीचशी जागा सुद्धा उरली आहे. जसं मी तुम्हाला बोललो ग्रुप फोटो, सिंगल फोटो. आणि हो भावांनो, आपलं एक मेन गोष्ट राहून गेली, जी सिंगल फोटोच्या मागे आपण पीएनजी ऍड करणार होतो, जो इफेक्ट देणार होतो तो बघू शकताय. ओके, तो इथे मी ड्रॅग अँड ड्रॉप केला, फक्त फोटोच्या मागच्या लेअरला मी इथे ऍड करतो. आता बघू शकताय एक परफेक्ट लुक इथे येऊन गेला. ओके, आता हा तुम्हाला पाहिजे तर ठेवू शकता, नसेल पाहिजे नाही ठेवला तरी चालणार आहे. ओके, हे बघा, नाही ठेवला तरी परफेक्ट डिझाईन दिसते आणि ठेवला तरी परफेक्ट डिझाईन दिसते. याला तुम्ही मुवमेंट सुद्धा करू शकताय. तुमचा फोटो इकडे असेल इकडे सुद्धा ठेवू शकताय, वरती ठेवू शकताय, कुठेही ठेवू शकताय. आणि मेन गोष्ट म्हणजे ठेवताना तुम्हाला एक लक्ष द्यायचंय, जो तुमचा फोटो आहे त्याच्या व्हर्टिकली सेंटर अलाइन तो असला पाहिजे. तर भावांनो आशा करतो ही डिझाईन तुम्हाला आवडली असणार. कशी वाटली ही डिझाईन, कशी वाटली ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया भावांनो पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.